Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. मोफत, मोफत, मोफत. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. विट्यात टेलरिंगचे काम करणारा एक जण पुराच्या पाण्यात वाहून गेलाय. अंबवडे येथील सुरेश गायकवाड नामक व्यक्ती नदी ओलांडताना वाहून गेलाय. विटा येथे टेलरिंगचे काम करणारा हा व्यक्ती वाहून गेल्याने अंबवडे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियात चांगलाच व्हायरल झालाय. नदीत वाहून गेलेल्या सुरेश गायकवाड यांचा शोध घेण्यासाठी मोठी यंत्रणा लावण्यात आली आहे.
विटा येथील पंकज टेलर्स या दुकानात काम करणारे खटाव तालुक्यातील आंबवडे येथील सुरेश गायकवाड हे येराळ नदी पुलावरून पाणी जात असताना रस्ता ओलांडण्याच्या नादात वाहून गेल्याचा धक्कादायक प्रकार सोशल मीडियात व्हायरल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, आंबवडे येथील सुरेश गायकवाड हे दररोज विटा येथील पंकज टेलर्स या दुकानात कामाला येतात. त्यानुसार काल शनिवारी झालेल्या अतिवृष्टीनंतर आंबवडे येथील येराळ नदीच्या पुलावर पाणी जात असताना सुरेश गायकवाड यांनी वाहत्या पाण्यातून चालत जात पूल ओलांडण्याचा प्रयत्न केला. सुरेश गायकवाड यांना आसपासच्या लोकांनी अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी कोणाचंही न ऐकता वाहत्या पाण्यात जाण्याचा निर्णय घेतला. यानंतर पाण्याचा प्रवाह अधिक असल्यामुळे सुरेश गायकवाड हे खाली पडले आणि बघता बघता वाहून गेले. त्यानुसार गेल्या 24 तासापासून सुरेश गायकवाड यांचा शोध सुरू करण्यात आला असून अद्याप त्यांचा कोणताही तपास लागला नाही. सर्वत्रच मुसळधार पाऊस पडून अनेक गावातील नदी ओढ्यांचे पूल पाण्याखाली गेल्याने परिस्थिती गंभीर स्वरूपाची निर्माण झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी कोणत्याही पद्धतीने स्वतःचा जीव धोक्यात घालून पाण्यात जाऊ नये, अन्यथा अशा प्रकारच्या गंभीर घटना घडण्याची दाट शक्यता आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.